कालपर्यंत आपण लसावी आणि मसावी पाहिलेला आहे. आता प्रत्येकाला लसावी काय आहे, मसावी काय आहे हे देखील येत आहे. परंतु त्याच्या पुढचा भाग आपण आज पाहणार आहोत, तो म्हणजे दोन संख्या, हे सूत्र आहे ना, लक्षात घ्या, दोन संख्यांचा गुणाकार बरोबर लसावी गुणिले मसावी. आपल्याला प्रश्न दिला जातो की बघा लक्षात घ्या, असं सांगितलं जातं की समजा एक संख्या, उदाहरण बघा आता, एक संख्या 12 आहे, बघा लक्षात घ्या, आणि दुसरी संख्या थोडक्यात आपल्याला माहीत नाही. मग त्या दोन संख्यांचा लसावी, समजा त्या दोन संख्यांचा लसावी जर 36 असेल आणि मसावी जर 6 असेल तर ती दुसरी संख्या कोणती, असे प्रश्न विचारले जातात. मग अशा वेळेला आपण हे फॉर्म्युला लक्षात ठेवायचा की दोन संख्यांचा गुणाकार बरोबर लसावी गुणिले मसावी. मग इंग्लिशमध्ये याला कसं वाचणार किंवा कसं म्हणणार, multiplication of two number is equal to LCM into HCF. Okay, या पद्धतीनं. मग आता ती दोन संख्या जी आहेत ते आपल्याला आता काढायच्या आहेत. मग इथं बघूयात आता की प्रूव्ह करून देऊ, अगोदर प्रूव्ह करून घेऊया. आपल्याला माहित, बघूयात आता ह्या दोन संख्या कोणत्या आहेत, एक आहे 12 आणि एक आहे 18. या दोघांचा गुणाकार म्हणजे हे लसावी आणि मसावीचा गुणाकार आला पाहिजे. मग आता 12 आणि 18चा लसावी किती आहे बघा, तर लसावी काढूयात आता. 2 इंटू, अगोदर मसावी बी निघेल, 2 इंटू 2 इंटू 3 म्हणजे थोडक्यात हे झाले 12 आणि मग 2 इंटू 3 इंटू 3 हे झाले 18. मग आता कॉमन फॅक्टर्स 2 2, ओके, आणि मग 3 3, ओके, कुठं कॉमन आहे का पुन्हा नाही, म्हणजे हा झाला मसावी.
2, 3.
ओके, मग आता लसावी काय उरलेले हे 2 ला बघा, 2 इंटू 3 कॉमन झाले 2 इंटू 2 इंटू 3. मग आता हे 2 इंटू 3 6 आणि 2 इंटू 3 6, 6 6 36. हा झाला मल्टिप्लिकेशन, म्हणजे हा झाला त्यांचा लसावी. म्हणजे मसावी आणि लसावी आता ह्या दोघांचा गुणाकार आणि या दोघांचा गुणाकार सेम आला पाहिजे. कसा बघूयात मग उदाहरणार्थ.
कोणाचा सेम आला पाहिजे? मसावी आणि लसावीचा गुणाकार. मसावी किती आहे? 6 आणि लसावी किती आहे? 36. आणि इकडे संख्या कोणत्या आहेत? एक आहे 12 आणि एक आहे 18. ओके, यांचा गुणाकार दोन्हीचा सेम आला पाहिजे. म्हणजे आपलं उत्तर, म्हणजे इथून पुढे मग त्याच्यावर प्रश्न सोडवायचे. बघा आता 6चा टेबल 6 पर्यंत, 6 6 जा 36 कॅरी 3 आणि 6 6 जा 36 अँड 3 किती झाले? बघा सांगा पटकन.
21.
6 3 जा 18 अँड 3 किती झाले?
21.
21.
21.
गुड. किती आले? 216. आता ह्यांचा 12चा टेबल 8 पर्यंत, 12 8 जा
21.
12 8 जा 96, त्यातले 6 घेऊन टाका आणि 12 1 जा 12 अँड 9 किती झाले? पुन्हा 21. म्हणजे आन्सर दोन्ही सेम आलं का नाही? याचा अर्थ हे सूत्र आपलं खरं आहे. सूत्र काय खरं आहे मग? दोन संख्यांचा गुणाकार, म्हणजे ह्या दोन संख्यांचा गुणाकार is equal to बरोबर आहे त्यांचा मसावी आणि लसावीचा गुणाकार. समजलं का आता? दोन्हीचे उत्तर बरोबर येत असतात असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मग आता आपण काय करूयात, थोडंसं त्याच्यावरती इथे तेच दिलेलं आहे सेम. बघा इथं या पद्धतीनं इथे तेच दाखवलेलं आहे. पण आता मला वाटतं की काय आपण प्रश्न सोडूयात, प्रश्न सोडून घेऊ. आता प्रश्न आपण मागवूया त्याच्याकडून, इंटरनेटवरून प्रश्न क्वेश्चन आपण घेऊयात या ठिकाणी की कशा पद्धतीनं आहे, बरोबर. चला तर बघा, दोन संख्यांच्या गुणाकारावर आधारित आपल्याला 5 प्रश्न येत आहेत आणि ते 5 प्रश्न या ठिकाणी तयार होत आहेत. इथं बघा आता एक बघूयात 5 प्रश्न या ठिकाणी आपल्याला मिळालेले.
दोन संख्यांचा लसावी 48 व मसावी 12 आहे, तर त्या दोन संख्यांचा गुणाकार किती असेल? आता आपल्याला माहीत नाहीये, हे लक्षात घ्या. आपल्याला म्हणायचं त्या दोन संख्यांचा गुणाकार माहीत नाही. ओके, बघूयात मग पुढे, तेही पाहूयात, एक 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 पुढे जाऊ. आता त्याच्यानंतर या ठिकाणी चला अगोदर पहिलं गणित समजून घेऊ. उदाहरण आहे ते म्हणजे दोन संख्यांचा लसावी किती आहे, तर म्हणजे 48, बरोबर, आणि मसावी आहे थोडक्यात 12. तर लसावी आणि मसावी आपल्याला मिळालेला आहे. तर आपल्याला त्या दोन संख्यांचा गुणाकार माहीत नाही किंवा त्या संख्या बी कोणत्यात माहीत नाही, बरोबर. मग आता जर एक दिली असती संख्या तर आपल्याला कळालं असतं, पण संख्या दिलेले नाहीत आणि मग हेही दिलेलं नाही, म्हणजे थोडक्यात गुणाकार किती तो बी नाही. मग सरळ ह्या दोघांचा गुणाकार करून टाकायचा. यांचा गुणाकार म्हणजे त्या दोन संख्यांचा गुणाकार आहे. लसावी मसावीचा गुणाकार, लसावी किती आहे 48, घ्या इथं 48, आणि मसावी किती आहे 12. 12चा टेबल म्हणा 8 पर्यंत सेम तोच. बघा 12 8 जा 96, 6 कॅरी 9, सॉरी 6 लिहा 9 कॅरी, 12 4 जा 48, आणि हे 6 किती झाले, हे 9 किती झाले 57.
48.
म्हणजे आन्सर आलं थोडक्यात 576. म्हणजे याचा अर्थ हे जे दोन लसावी आहेत आणि हे लसावी आणि हे जे दोन मसावी आहेत यांचा गुणाकार म्हणजेच त्या दोघांचा गुणाकार असणार आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. ठीक आहे, या पद्धतीने. कोणीतरी आलतं, केले का मी? हां, पुढचं गणित घेऊयात. बघा पुढे काय आहे, थोडक्यात आपल्याला सांगता येतं. उदाहरण नंबर 2. आता आपल्याला विचारलेलं आहे दोन संख्यांचा गुणाकार 720 आहे. ओके, दोन संख्यांचा गुणाकार आपल्याला माहिती आहे. सूत्र काय सांगतंय बघा, दोन संख्या, एक संख्या ए, दुसरी संख्या बी आणि त्या थोडक्यात त्यांचा LCM into HCF. हे सूत्र पक्क लक्षात ठेवायचं. ए म्हणजे पहिली संख्या, बी म्हणजे दुसरी संख्या. या दोन संख्यांचा गुणाकार आणि LCM into HCF म्हणजे हे लसावी आणि हा त्यांचा मसावी, त्या दोघांचाही गुणाकार. दोन संख्यांचा गुणाकार आपल्याला किती आहे? 720 आहे, हे माहीत झालेलं आहे. मग त्यांचा मसावी किती आहे? आता आपल्याला LCM नाही माहिती, लसावी काढायचा आहे. मसावी किती आहे? 12 आहे, बरोबर का नाही? आता मग अशा वेळेला काय करायचं असतं, तर एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आता जो भाग आपल्याला काढायचा आहे तो जाग्यावर ठेवायचा, बाकीकडं इकडे तिकडे हालचाल करायची असते. बघा आता LCM जो आहे, LCM म्हणजे किती आपल्याला माहित नाही. मग हा 12 इकडे गुणाकारात असतो, तर तो इकडे गेल्यानंतर भागाकारात जाणार, म्हणजे हा कुठे जाणार? अपाऊंडमध्ये, छेदात जाणार. आणि मग झालं. आता 12चा टेबल काय करायचा, 72 पर्यंत म्हणायचा. म्हणा म्हणजे सांगा मला, आता याला मल्टिप्लाय का भाग द्यायचा, डिवाइड करायचा आता. म्हणजे किती झाले? 12 1 जा 12, 12 6 जा 72 आणि हे 0 याच्यावर लावायचे. म्हणजे LCM बरोबर किती आलं, म्हणजे लसावी किती आला त्यांचा? 60 आला. बघा म्हणजे दोन संख्यांचा गुणाकार 720 आहे, मसावी त्यांचा 12 आहे, मग लसावी किती आहे? तर लसावी 60 आहे. बघा लसावी 60 आलेला आहे. या पद्धतीने हे असे आन्सर आपल्याला काढायचे आहेत. आता पुढे बघूयात. मग पुढचा प्रश्न असा आहे की दोन संख्यांचा लसावी, बघा लसावी किती दिलेला आहे? 84 म्हणजे 84 आहे लसावी आहे. आता इथं सूत्र लक्षात ठेवायचं, ए इंटू बी म्हणजे दोन संख्यांचा गुणाकार is equal to LCM into HCF. Okay, हे सूत्र लक्षात ठेवायचं की मग आता दोन संख्यांचा लसावी किती आहे? तो आहे 84. ओके, 84 आहे. त्यानंतर मसावी किती आहे? तो आहे 7. त्या दोन संख्यांचा गुणाकार माहीत नाही, मग ए इंटू बी जशाच तसे लिहायचं. मग यांचा गुणाकार करून घ्यायचा, 84 इंटू 7. मग 7 न काय करायचं, 7 4 जा 28, 2 कॅरी, बरोबर. आणि मग 7 8 जा 56 आणि हे 2 किती झाले? 58. म्हणजे मग ह्यांचं गुणाकार, मग A into B is equal to 588. म्हणजे ह्या दोन संख्यांचा गुणाकार किती आला? 588 आला. कोणीतरी जॉईन झाल्यासारखं वाटलं.
नो, ठीक आहे. बघा त्यानंतर आपले आन्सर सेम आलेला आहे. ओके, नंबर नेक्स्ट, चौथं उदाहरण घेऊया. चला आता बघूयात मग या ठिकाणी माहित नाही आपल्याला, संख्या माहित नाही कोणती. तर आता इथं बघा दोन संख्यांचा गुणाकार 180 आहे, त्यांचा लसावी 30 असेल तर मसावी किती? हे बघा दोन संख्या माहित नाहीत, लिहा ए इंटू बी. ओके लिहिलं, त्यांचा लसावी किती? LCM, LCM किती आहे? आणि हे फॉर्म्युला लक्षात ठेवायचा, A into B is equal to काय आहे? LCM is into HCF. LCM किती आहे थोडक्यात? 30 आहे. HCF आपल्याला काढायचा आहे, माहित नाही. यांचा गुणाकार किती? 180. ओके, दोन संख्यांचा गुणाकार. मग काय करावं लागेल आपल्याला? तर आपल्याला काय करावं लागेल, आता इकडं थोडक्यात पुन्हा आणखी त्यांच्यामध्ये थोडीशी त्यांची हालचाल करावं लागेल. मग कशी हालचाल करायची? या पद्धतीनं. आता आपल्याला HCF जागेवर ठेवायचा. हा 30 इकडे गुणाकारात आहे, इकडे गेल्यावर तो भागाकारात होईल, बरोबरच्या इकडे गेल्यावर. मग 12 भागाकारात, मग एच भागाकारात जाईल म्हणजे तो कसा जाईल, मग इकडे जाईल. आणि is equal to HCF म्हणजे काय होईल? 180 upon 30 is equal to HCF. पण मग आता ह्यांना भाग जातो, म्हणजे जे उत्तर येईल तो HCF झाला. मग आता हे 0 0 काय होईल? कॅन्सल करून टाकायचे. आता 3चा टेबल आपल्याला 18 पर्यंत म्हणा, 3 8 3 6 8, म्हणजे HCF किती आला मग? HCF is equal to 6. बघूयात HCF आणला का तो 6, बरोबर आहे, तो 6 येतो. ठीक आहे, उदाहरण नंबर लास्ट या ठिकाणी आपण पाहूयात 5 नंबरचं. ओके, पुढे जाऊयात आता. आता पुढे जात असताना मग दोन संख्यांचा लसावी आपल्याला माहिती आहे का? दिलेला आहे. हो, काय आहे? 45 आहे. चला फॉर्म्युला बघा, A into B, A into B is equal to LCM into H
675.
675. बघू ना आता, काढू आपण. ओके, बघा लसावी आहे 45, मसावी आहे 15, त्यांचा गुणाकार डायरेक्ट. आता मग 15चा टेबल काय करायचा आपल्याला? 45 पर्यंत मोजत बसायचं नाही. मग 15चा टेबल 5 पर्यंत मोजा. 15 5 जा सांगा.
75.
गुड, 75 6 7 कॅरी आला.
75.
आणि 15 4 जा, 15 4 जा
6 1 600
60.
60 आणि हे 6 7 किती झाले?
67.
गुड, मग आन्सर किती आलं?
675.
गुड, मग दोन संख्यांचा गुणाकार किती आला?
67 5.
675. समजलं का?
बरोबर आला.
गुड. तर अशा पद्धतीनं हे आज एवढंच सूत्र लक्षात ठेवायचं. या सूत्रावर आणखी आज म्हणजे उद्या सुट्टी आहे, याच्यावर तुम्ही बघा आणि जर हे नाही समजलं तर काय करायचं असतं, नाही समजल्यावर परत एकदा आपण व्हिडिओ बघायचा आणि व्हिडिओ बघून मग समजून घ्या आणखी की नेमकं कशा पद्धतीनं आहे. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण थांबूयात आता. Thank you so much. सर्वांना समजलंय का आता? कोणाला काही अडचण आहे का?
हो.
गुड.
सर, उद्या क्लास होणार आहे?
म्हणजे हा उद्या घेऊ ना, रात्री घेऊ ना क्लास. तसं मी ग्रुपवर सांगन मग. हा शक्यतो मग का डेच्या सकाळी घ्यायचा का? सकाळी तुम्हाला का सगळ्यांना वेळ नसेल मग बघूयात, रात्री घेऊ मग, किंवा बघ नाहीच घेणं झालं तर परवा घेऊ मग. ठीक आहे, पण शक्यतो घेऊयात, नक्की घेऊ, काळजी करू नका.